हॅलो.
हॅलो श्रेया, अरे ऐक ना, मला जरा 5 हजाराची गरज होती, जरा अर्जंट पाठवतेस का?
काय रे, काय झालं?
अगं मी इथं लांजाला घेऊन आलो होतो बाबांना डॉक्टरांकडे, तर इथल्या डॉक्टरच्या फीसपेक्षा औषधांचे खर्च एवढं जास्त आहे ना, तुला काय सांगू. त्यात माझ्या बाबांना डायबिटीचा प्रॉब्लेम, तर दर महिन्याला एवढे पैसे आणायचे कुठून मी? तर तू एक काम कर, मला फटाफट पैसे पाठव, माझ्याकडे टाईम नाही बोलण्यासाठी. तुला खूप काय सांगण्यासारखं आहे, मी तुला नंतरला फोन करून सगळं सांगतो. तू आधी मला पैसे पाठव.
अरे हो हो, तू शांत हो आधी आणि माझं ऐक. तू इकडे ये रत्नागिरीमध्ये सांबरे हॉस्पिटलमध्ये औषध आणि उपचार पूर्णपणे मोफत होतील. इथे तुला कोणाच्याही ओळखीची गरज नाही आहे. तू इथे आलास की डॉक्टरांना भेट आणि डॉक्टर तुला योग्य तो सल्ला देतील. तुला माहिती आहे का, ताप सर्दीपासून अगदी मोठ्या आजाराचे मेडिसिन इथे उपलब्ध आहेत. हॉस्पिटलमध्ये होणारे ऑपरेशन मोफत होतातच, पण त्यांना लागणारे ड्रेसिंग मटेरियलसुद्धा इथे मोफत मिळतात. डायलिसिससाठी लागणारे सर्व साहित्य मोफत मिळून जाईल. अशा अनेक सुविधा इथे उपलब्ध आहेत आणि त्याही मोफत.
बरं झालं श्रेया तू मला सांगितलं. आता मी इथनं निघतो आणि रत्नागिरीलाच येतो डायरेक्ट.